शेतकऱ्यांच्या मागे ताकदीनिशी उभे राहणार, मंत्री भरतशेठ गोगावले यांचं आश्वासन. अवकाळी पावसामुळे खरीप हंगामातील भातशेती अडचणीत आली आहे. ऐन पेरणीच्या काळात जोरदार अवकाळी पाऊस झाल्यानं धूळ पेरणीची कामच झाली नाहीत. यामुळे भातशेती पिकेल का असा प्रश्न निर्माण झाला असून आम्ही शेतकऱ्याच्या मागे ताकदीनिशी उभे राहणार असं आश्वासन मंत्री भरतशेठ गोगावले यांनी दिले. यावेळी कोकणातील शेतकरी आत्महत्या करत नाहीत, मोठी कर्ज घेत नाहीत आणि ती कर्ज बुडवत नाहीत याचा अभिमान असल्याचं देखील गोगावले म्हणाले.
याच्यावरती आमची तयारी पूर्ण झालेली आहे. शासनाने पण ते सगळ्यांनी म्हणजे आमचे कलेक्टर साहेबांनी या सगळ्यांनी कळवलेलं आहे. पाऊस अवेळी झाला, नुसता झाला नाही, मोठ्या प्रमाणात झाला की नद्या, नाले, ओढे सगळे तुडुंब भरून व्हायला लागलेले आहेत. <clears throat> शेतामध्ये अजून पाणी आहे. जे दुपिकी शेत होतं आमचं माणगाव साईडला, आमच्याकडं महाडकडं थोडं आहे पण माणगाव साईडला मोठ्या प्रमाणात तिकडं आहे, रोहा माणगाव असेल तो पट्टा, तर ते फार मोठी नुकसान झाले आणि त्याचे पंचनामे पण करायला सुरुवात झालेली आहे. बाकी जे काय आपली पेरणी होते 25 तारखेला रोहिणी नक्षत्रावरती, ती ह्या वेळेला नाही होऊ शकलेली आहे. इन केस आता 2 दिवस झाले पाऊस उघडला, तो असाच उघडला तर आम्ही पेरे करू. त्याच्यातून जे काय उगवल ते आमचं, नाही उगवल त्याला शासन आम्ही त्यांना भरपाई करून देण्याची जबाबदारी स्वीकारतो. कारण ते आमच्याकडे एकच पीक असतं आणि ते एक पिकावरती अवलंबून असणारा आमचा शेतकरी आहे. तुम्हाला सगळ्यांना कल्पना, आम्ही अभिमानाने सांगतो पूर्ण भर सभेमध्ये की कोकणमध्ये अशी काय आमची शेतकरी कुटुंब आहेत की आत्तापर्यंत एकही शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली नाही आहे. आणि आमचे शेतकरी शक्यतो कर्ज बुडवत नाहीत, कर्ज तर घेत नाहीत, मोठी कर्ज पण घेतलीत तर ते बुडवायचा पण प्रयत्न करत नाही आहेत. अशा प्रकारे आमची हे शेतकऱ्यांना आम्ही पूर्ण ताकदीनिशी त्यांच्या पाठीमागे उभे आहोत.